Bye bye. ओ मॅडम, इकडे बघ ना थोडीशी. काय म्हणत, चक्कर मारून येते, चक्कर मारून येते. हो हो जा, चक्कर मारून ये. बाय. हो बाय बाय. बरं बाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज ब्लॉग खूप खूप सायंकाळ नाही तर रात्र झाली आहे, रात्र चालू झाला आहे, आता आठ वाजले आहे. तर या आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की घरी पाहुणे येणार आहेत, तर दोन दिवस व्लॉग येणार नाहीत. पण तसं काय झालं ना, तर पाहुणे काही थांबले नाही. मला वाटलं की त्यांनी थांबतील दोन दिवस, त्यांनी आले होते घरी, अहोंचे मित्र आले होते. तर म्हणजे खूप दोन एक वर्षांनी आले होते, कारण की आमचं अधेमध्ये भेटणं चालू असतं, मित्र फ्रेंड सर्कल म्हटलं तरी आमचं चालू चालू असतं असं. तर अदू झाली, अदूचं फर्स्ट बर्थडे झालं, तरी त्यांनी आली आले नव्हते, कारण की ते दादांना सुट्टी नव्हती असं काहीतरी झालं होतं. तर त्यांनी भेटायला आले होते. मला वाटलं त्यांनी थांबतील एखाद दिवस, पण त्यांनी थांबले नाही. काल आले आणि आज जेवण वगैरे करून सकाळी सायंकाळी ते निघून गेले. म्हणून ते दिवसभर तसं क्लिप वगैरे घेतली नाही, कारण की घरी पाहुणे राहिल्यावर पॉसिबल होत नाही, घरचं कामं वगैरे सगळी पडली राहतात, स्वयंपाक हे ते. आणि त्यांच्यासोबत दोन त्यांच्या दोन मुली पण होत्या. मग अद्दू छान खेळत होती त्यांच्याशी. तर तसं पॉसिबल झालं नाही. त्यांना म्हटलं, रिक्वेस्ट केलं थांबा, पण त्या दादांना जायचं होतं ड्युटीवर, तर कारण की ते आर्मीत आहेत म्हणून तर त्यांनी गेली निघून. म्हटलं चला मग आता उशीर झालं झालंही आहे, तर छोटासा ब्लॉग बनवून टाकूया, आपली अपडेट देऊयात. तर म्हणून हा ब्लॉग केला आहे. आणि हो, त्या दादांनी अद्दूसाठी एक स्पेशल gift आणलं आहे, जे मला अगदी हवं होतं ना, जे मला पाहिजे होतं. मी असं विचारच केलं होतं आणि मी ऑनलाईन बघितलं पण होतं ते, तिला जे घ्यायचं होतं ते. तर तोच नेमका gift ह्यां या म्हणजे ह्यांच्या मित्रांनी आणलं. तर ते काय gift आहे ना, मी तुम्हाला न आता दाखवतेच. तर आधी gift दाखवते तुम्हाला काय आहे ते. अदू बघितली ना पहिल्यांदा, तिला खूप आनंद झाला आणि ती एक वाजेपर्यंत त्याच्याशीच खेळत होती. हो, खेळायचीच वस्तू आहे, त्याच्याशीच खेळत होती. जी दादांची मोठी मुलगी आहे ना, तिला घेऊन खूप खेळत होती खूप. ते क्लिप मी ॲड करते, जेव्हा ते gift वगैरे ओपन केलं ना, तर ते आहे माझ्याकडे क्लिप, ते रात्र घेतलं होतं मी, तर ते तुम्हाला मी ॲड करते. आणि हो, आता थांबा तुम्हाला ते gift दाखवते काय आहे ते. तर मंडळी, त्या दादांनी अद्दूसाठी आणलं हे डॉल हाऊस आणलं, टेंट म्हणू शकतो आपण. खूप सुंदर कलर आहे, पिंक कलर आहे, डार्क पिंकही नाही आहे, एकदम बेबी पिंक काही नाही, बेबी पिंकपेक्षा थोडंसं डार्कच आहे म्हटलं तरी हरकत नाही. बेबी पिंक आणि डार्क पिंकचं कॉम कंबाईन आहे ते. इतकं सुंदर टेंट आहे ना, खूप सुंदर आहे. आणि हे हे बघा इथे जाडी दिली आहे नेट टाईप, म्हणजे हवा वगैरे पासवायला. आणि हे आतमध्ये जायचा रस्ता आहे आणि खूप छान आहे. म्हणजे अद्दू यात खाऊ शकते, झोपू शकते, इतकं मोठं आहे ते. आणि मी ऑनलाईन बघितले होते ना, यापेक्षा थोडं लहान होतं, पण हे जे टेंट आहे ना खूप सुंदर मोठं आहे आणि खूप सुंदर दिसते. हे बघा इथे तीन डॉल आहेत, तेच तीन डॉलची डिझाईन आहे साईडला. आणि मागच्या हे बघा हा मागचा भाग आहे, या मागच्या भागाला पण जाडी आहे. आणि इकडे दोन डॉलचं जे प्रिंट आहे ते दिलं आहे. आणि हे साईडची डिझाईन आहे, ही बघा ही साईडची डिझाईन आहे. आणि हा समोर एंटर करायचं तर असा आहे तो डॉल हाऊस. खूप सुंदर आहे. अद्दू याला बघून इतकी खुश झाली ना, खूप खुश झाली होती, तिला खूप आवडलं हे. आता विचारच केला होता आणि मी अहोंना म्हटलं पण याच्या आधी की आपण घेऊया तिच्यासाठी एक डॉल हाऊस, घ्यायची पण इच्छा होती. तर त्या दादांनी आमची इच्छा पूर्ण केली पूर्ण केली. जे पाहिजे होतं तेच कुठं न कुठं स्वामींच्या कृपेने मिळालं अद्दूसाठी. छोटी वस्तू का न का असो ना, पण मला माझ्या मुलीसाठी खूप महत्त्वाची आहे. आणि वस्तूपेक्षा त्या वस्तूला बघितल्यानंतर जो तिला आनंद होतो ना, तो आनंद पाहून मला खूप मला खूप आनंद होतो. तर खूप खुश झाली आणि तिच्यापेक्षा जास्त खुश तर मी झाली की मला हे पाहिजेच होतं, मी मला माझ्या मुलीसाठी घ्यायचं होच होतं, तर ते दादांनी आणलं. तर असं आहे. आणि हो, याच्यानंतर जे मी ॲड क्लिप करते ना, ते मी रात्र जे अनबॉक्स करत होते हे आणि हे जे सगळं जॉईन करत होते ते वालं क्लिप याच्यानंतर ॲड करते, तर तुम्ही बघा ती क्लिप.
मध्ये आतमध्ये मध्ये बंद कर.
<laughs>
हे टेंट कुठे आहे? आतमध्ये जा, आतमध्ये, आतमध्ये जा.
मोठा रस्ता नाही आहे वाटते ताई, छोटासा रस्ता आहे.
हा जा, आतमध्ये जा. जाते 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 जा जा आतमध्ये
मोठा रस्ता नाही काय नाही, तिकडून नाही का?
जा जा जा. हे काव आहे, हे काव आहे, हे काव आहे.
ती पॅन्टी घालून नाही का हो मम्मा? कुकी कुकी
इकडून झालं ना, मग इकडून झालं तर तिकडूनही व्हायला पाहिजे. त्यात घुसायला पाहिजे नाही का नाही? त्यात व्हायला पाहिजे. पण हे बरोबर सेंटर बरोबर आलं.
काहीतरी निघालं असेल व्यवस्थित बघा.
सेंटर बरोबर आलं, हे पण बरोबर आलं.
बरोबर आहे. जा जा आतमध्ये जा.
कमी असेल कपडा, कमी असेल.
हा? कपडा कमी नाही,
कारण की पहा ना, हे पण हो तिकडूनच कमी.
कारण की इकडून आलं बरोबर, तिकडून तिकडं म्हणजे
इकडूनही झालं बरोबर, तिथूनही ताणलं तर येते.
तू नाही तू नाही
<laughs> मम्मा कोण आणलं? कोण आणलं टेंट? कोण आणलं?
चेंज पाहिजे ना,
<laughs> मी येऊ का तुझ्या घरामध्ये?
चेंज पाहिजे.
<laughs>
काय खाली नाही
झोपते का इथे तू? तू झोपते का मग? आ
हा हा हिच्यासाठी मस्त झाला.
<laughs>
हा झोपासाठी. हो
नॉर्मल गॅसवर टाकायची ना त्यात
हो, एक नंबर.
लाईट दाखव.
लाईट लावतो ते.
हे थोडस हे मोठं द्यायला पाहिजे, म्हणजे चेन द्यायला पाहिजे असे.
कुकी मम्मा कुकी.
याचा याच्यात दरवाजा दाखवलाच नाही, आपल्याला वाटलं चेन असेल, दाखवलाच नाही.
हा हा जाऊ दे, छान आहे पण.
त्याला आपणही बसवू शकतो म्हणा.
चेन.
त्याला काय तेवढं सर्किट कापायचं.
तर मंडळी तुम्ही बघितलेच असाल, ती क्लिप मी ॲड केली आहे. जे व्हाईट टी शर्ट घालून आहेत ना, ॲक्च्युली मी ते दादांचा पूर्ण चेहरा दिसतच नाही आहे, पण थोडंफार दिसत आहे. मी अदूचाच क्लिप घेत होती. तर त्या दादानी जे व्हाईट टी शर्ट घालून आहे ना, त्या दादानी हे टेंट आणलं. आणि जे येलो कलरचं टी शर्ट किंवा शर्ट घालून आहेत ना, त्या दादांनी पण अदूसाठी एक gift घेऊन दिलं. पण ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवते, कारण की आता ते दाखवायला वेळ नाही माझ्याकडे. अद्दू थोडं बाहेर गेली आहे म्हणून मी हा व्लॉग पटकन पटकन क्लिप्स घेतले, कारण की ती राहिलं तर पुन्हा बरोबर मला दाखवू देणार नव्हती, म्हणून म्हटलं ती नाही आहे, तिचे पप्पा आता बाहेर घेऊन गेले, तर थोडंसं दाखवते मी तुम्हाला. त्या दादानी पण एक कामाचीच वस्तू आणली आहे, ते पण मला घ्यायचंच होतं बरं, असं नाही की तेही असं, पण ते को इन्सिडंट म्हणतात ना, घडून आलं तर तसं. तर त्या दादानी पण मला जे घ्यायचं होतं ना तेच घेऊन आणलं, तेच घेऊन दिलं ॲक्च्युली. ते खूप ते खूप कामाची वस्तू आहे, अधूसाठी खूप कामी येणार. तर ती वस्तू मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच दाखवते काय आहे. तर असं होतं आजचा व्लॉग. कोइन्सिडेंटली सगळं मनातलं स्वामींना पूर्ण केलं. <laughs> तर चला आजचं व्लॉगसाठी एवढंच ठेवते, कारण की मला आता भांडी वगैरे थोडी भरून आहेत, भांडी वगैरे घासायची आहे. स्वयंपाक तसं सकाळचंच आहे, बनवायचं काही आज जेवण खूप उशिरा झालं म्हणून जास्त भूकही नाही आहे, पण भांडे आहे थोडे दुपारी भरलेले, तर ते भांडे घासायचे आहे.
तर चला, मी आता भांडे घासते. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आणि हो, तुम्हाला आजचा व्लॉग आवड आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज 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 चॅनलला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा, हीच विनंती. स्वामी तुम्हाला निरोगी आयुष्य देवो, सुख समाधानीचं आयुष्य देवो, ही स्वामीचरणी प्रार्थना करते. बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.